शिक्षक दिनाच्या दिवशी शाळा आणि शिक्षकांबाबत राज्य सरकारने जो जी आर काढलेला होता त्यावरती मोठा विरोध झाल्यानंतर राज्य शासनाने या जी आरमध्ये बदल केला. मात्र या बदललेल्या जी आरची आता अंमलबजावणी सुरू झाल्यामुळे शिक्षकांचे टेंशन वाढले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. जिल्हा परिषद सुरू होणार कंत्राटी शिक्षक भरतीची अर्ज प्रक्रिया. दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांवर डी एड बी एड धारकांना संधी. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांवर कंत्राटी शिक्षकांची भरती करण्याचा निर्णय घेतला असून त्याची अर्ज प्रक्रिया जिल्हा परिषद स्तरावर येत्या काही दिवसात होणार आहे. नगर जिल्ह्यात दहापेक्षा कमी पटसंख्येच्या पन्नासहून अधिक शाळा आहेत. राज्यातील वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये एक शिक्षक कंत्राटी तत्वावर नेमण्याचा निर्णय शासनाने पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी घेतला होता. परंतु या निर्णयाला शिक्षक संघटनांनी तीव्र विरोध केला. त्यामुळे या निर्णयात बदल करत वीस ऐवजी दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठीच हा निर्णय राबवण्यात येईल असे शिक्षण विभागाने स्पष्ट केले. राज्यात दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या सहा हजार शाळा असून त्यापैकी बहुतेक तांडे, वाड्या आणि पाड्यांवर आहेत. नगर जिल्ह्यातही दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्येच्या पन्नासहून अधिक शाळा आहेत. तर यामधून सेवानिवृत्तांना वगळले. तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शालेय शिक्षण विभागाने वीस ऐवजी दहा किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील एक शिक्षक कंत्राटी पद्धतीने नेमण्याचा नवा शासन निर्णय काढला. पूर्वीच्या शासन निर्णयात सेवानिवृत्त शिक्षकांना सामावून घेण्याची तरतूद होती, परंतु नवीन निर्णयात ती वगळण्यात आली. आता शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण झालेल्या शिक्षकाची रितसर भरती करण्याऐवजी सरकार बी एड डी एड झालेल्या शिक्षकांची कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करणार आहे. तर पंधरा हजार मोबदला. शालेय शिक्षण विभागाने वीस किंवा त्यापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील दोनपैकी एक शिक्षक कंत्राटी पद्धतीने नेमण्याचा निर्णय घेतला होता. शिक्षकांची भरती न करता बी एड डी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार शिक्षकांनाच कंत्राटी पद्धतीने दरमहा पंधरा हजारांच्या मोबदल्यावर या शाळांमध्ये नेमण्याचा विचार यामागे होता. मात्र शिक्षक संघटनांनी या निर्णयाला कडाडून विरोध करत या आणि इतर निर्णयाविरोधात पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली होती. जिल्हा स्तरावर अर्ज प्रक्रिया राबवणार. याबाबत जिल्हा परिषद स्तरावर अर्ज प्रक्रिया राबवणार आहे. याबाबत लवकरच जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर तसेच तालुका स्तरावर अर्ज प्रक्रियेची माहिती देऊन अर्ज भरण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. आलेल्या अर्जातून गुणवत्तानिहाय उमेदवारांची निवड केली जाणार असल्याची माहिती शिक्षण विभागातून मिळाली आहे.